श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम, राम। आजपासून मी श्री ब्रह्म चैतन्य गोंधळेकर महाराजांचे दैनंदिन प्रवचन याची सुरुवात करते तर आज तारीख आहे बावीस एप्रिल तरी सर्व भावी भक्तांनी याचा लाभ घ्या सत्समागम हा, हा सर्व साधनांचा राजा मनुष्य जन्माला येणे संतांची भेट होणे आणि त्यांना ओळखून त्यांचा सहवास होणे या तिन्ही गोष्टी फार दुर्घट आहेत म्हणूनच संत समागमासारखा लाभ नाही असे म्हणतात म्हणजे सर्व साधनांचा राजा होय काही मागण्याची इच्छा संत नष्ट करतात मग कुठे राहते बनणे व्यावहारिक दृष्ट्या काही सुखाचे नसते एखाद्या स्नान संध्याशील आणि सदाचरणी माणसाच्या अंगावर तेज दिसते कारण देहाला धरून झालेल्या कर्माचे ते तेज असते पण एखाद्या सत्पुरुषाच्या देहावर बाहेर तसे तेज दिसणारही नाही आणि आज वावरणारे भगवंताच्या ज्ञानाला ना योग्य असा सत्पुरुषाचा दे दे देह असतो देहाच्या आधाराने भोगण्याची या जगामधील जी सुखे आहेत त्याचे मार्ग सत्पुरुषापेक्षा आपण प्रापंचिक लोक जास्त जाणतो परंतु देहाच्या पलीकडे असणारे आणि कायमची टिकणारे आणि देहाला विसरून आणि देवाला स्मरून जी मिळवायचे असे भगवंताचे सुख आहे ते प्राप्त होण्याचा मार्ग समजावून घेण्यासाठी आपण सत्पुरुषाकडे गेले पाहिजे विषय तृप्तीसाठी जावे आणि निर्विषय होऊन यावे हा संत संगतीचा परिणाम असा जो असेल तोच संत नव्हे प्रत्यक्ष भगवंत होय अशांची संगती केव्हा होईल ही तळमळ असावी संत आपल्याला सत्य स्वरूपाची ओळख करून देतात सत्पुरुषाने आखून दिलेल्या मार्गाने काया वाचा मनाने जे कर्म केले जाते ते पौरुषच होय अगणित बसणारी सर्व माणसे मग ती कोणत्याही क्लास मध्ये बसणारे असो इतकीच नव्हे तर ती बिना तिकटाची माणसे देखील गाडी बरोबर सरळ म्हणजे शेवटच्या स्टेशनपर्यंत जाऊन पोहोचतात त्याचप्रमाणे संतांची संगत करणारी सर्व माणसे भगवंतापर्यंत पोहोचतात त्यांच्यामधील बिना माणसे म्हणजे दृष्ट पापी दुराचारी त्याज्य आणि अयोग्य अशी माणसे सुद्धा तरुण जातात मात्र कोणीही गाडी तेवढी सोडता कामा नये हाच संगतीचा महिमा परमार्थ साधण्यासाठी संत संगती फार उपयोगी पडते ही संगती तीन प्रकारची असते एक संतांचा प्रत्यक्ष देहामध्ये दे सहवास दोन संतांनी सांगितलेल्या मंत्राचा सहवास आणि तीन संतांच्या विचारांची संगत संगतीचा परिणाम होतो म्हणून आपण ज्या करता जन्माला आलो ते कारण फक्त संतच उमगणे म्हणून त्यांना शरण जावे संत स्वतः समाधान मिळवून ते दुसऱ्याला देतात हे त्यांचे आपल्यावर केवढे उपकार आहेत जय जय रुग्णीर समर्थ आजचे दोन वाक्य संतांजवळ जे समाधान असते ते आपल्याला लाभले म्हणजे संतांची प्रचिती आले असे समजाले